बाई घरात बसलं का थंडी वाजती आणि बाहेर आलं का ऊन लागत. बाई थंडी काय कमी होईना, एवढी संक्रांत आता जवळ आली तरी थंडी कमी होईना. पार हातपाय उकलून गेले मावाले. चल ऊन तरी खात बसायचं थोडं, मोकरी वाजलं घरामध्ये.
संक्रांतीचा सण तर घेऊन आलोय. खरं म्हणजे मला उद्या यायचं होतं, पण तिनं तर फोन केला, काय नाही आजच या म्हणे. कोण बसलं इथं? अ वहिनी,
कोण आहे?
काय थंडी वाजू राहिली का काय?
अहो घरात बसलं का थंडी वाजती आणि बाहेर उन्हामध्ये आलं तर ऊन लागत. मग जावं कुठं असं झाले मला.
पण एवढं कशाला तोंड झाकून घ्यायचं?
आता ऊन लागू राहिले म्हणून म्हटलं काळी पडन, मग तोंड झाकून घेतलं. काय भाऊजी, काय भाजी घेतलाय?
काय नाही, संक्रांतीचा सण आणलाय.
संक्रांतीचं सण?
ह, तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही ना.
तुमच्या होणाऱ्या सुनबाई नाही का?
बया तो जमलं का काय कुठं?
हा, तुम्हाला माहिती नाही का?
नाही ना.
उंदीरवाडी, हा तिथली पोरगी बघितली मला.
हा बघितली का?
हा.
बया पोर काय करते हो?
काय नाही, शिक्षण झालंय तिचं आत्ता, आता सध्या घरीच आहे.
हा घरीच आहे का?
हा
बाई तुमचं जमले, मला कसं माहिती नाही झालं का?
हा,
सुपारीचा कार्यक्रम झाला का?
सुपारीचं काय विचारताय, साखरपुडा पण झाला.
हा बया साखरपुडा झाला, मला कसं माहिती नाही हो.
हा, लग्नाची तारीख सुद्धा काढली तर.
काय तारीख आहे?
लग्नाची तारीख आहे ना 30 जानेवारी.
बया मग 15 दिवस राहिले तुमच्याकडं.
हो, 15 दिवसात तर लग्न आलं आता,
हा ना, लय थोडे दिवस राहिले हो.
म्हणून एक कपडे बिपडे घेतलेत.
काय काय घेतलं बघू?
काय साडी, नवरीला काय सगळे कपडे लत्ता आणलंय.
बया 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 बया, लय शॉपिंग केली हो.
हा मग
तिळाचे दागिने कसे घेतले तुम्ही?
ती काय आईने घेऊन ठेवले होते.
हा का?
हा,
अहो, तुम्ही का बरं जाऊ राहिले?
मग काय करायचं?
तुमच्या आईला पाठवायचं.
नाही पाठवलं असतं बरं का आईला, पण आई सुद्धा आहे ना देवदर्शनाला गेले निघून.
हा का?
हा, एकतर म्हणले लग्न आलंय जवळ, देवाला कुळस्वामीला जाऊन मी नारळ फोडून येते, तर तूच घेऊन जा म्हणले.
हा
माझे जर वडील असते तर मला कशाला पाठवलं असतं, तेच घेऊन गेले असते ना.
बरोबर आहे.
आता परमेश्वरांनी वडिलांना नेलं तर काय करणार आपण तरी.
बर हा ना, तो वडील असते तर सण घेऊन गेले असते, हावसा हावसाने गेले असते.
तर देवाच्याच मनात नव्हतं तर आपण तर काय करणार आहे.
या बाय, तो मला सुपारीला नाही सांगितलं, साखरपुड्याला नाही सांगितलं, निदान लग्नाची पत्रिका तरी द्यायला विसरू नको भाऊ.
नाही नाही, येणार की, पत्रिका घेऊन पहिली तुमच्याकडेच येणार आहे मी.
आणि काय रे भाऊ, लग्न कुठे ठेवले?
हा लग्न आहे ना हॉलला आहे.
कुठल्या?
हे आपला मंगल लॉन्स नाही का, तुम्हाला माहिती आहे का जेवायला काय काय आयटम ठेवलाय ते?
काय काय ठेवले भाऊ?
श्रीखंड, पुरी, परत ते मठ्ठा, मसाले भात, साधा भात, गुलाबजाम, भाजी.
बया बया बया, मकर पकवून ठेवले तुम्ही आता.
हा मग
यायला पाहिजे मग लग्नाला आम्ही, आहे का नाही?
अहो या की,
अहो भाऊ, मी आले असते लग्नाला, पण या जायला काय साधन नाही ना.
साधन आहे ना, 5 लसगऱ्या गाड्या ठेवल्यात त्या पण एसीच्या.
काय लक्झऱ्या आणि त्या पण येऊच्या बया.
हा एसीच्या.
अरे भाऊ, लग्न कधीच आहे?
रात्रीचं लग्न आहे.
रात्रीच आहे का?
हो.
बया, मग किती वाजता निघायचे?
तुम्ही एक काम करा, 4 वाजताच या घरी आपल्या.
घरापासूनच गाडी आहे का?
हा घरापासूनच जायचं सर.
बरं बरं, येते.
बरं येऊ का मग मी?
हा ये ये
मला गाडी भेटली पाहिजे. हा
ये भाऊ ये, सांभाळून जाय, धडपडशील.
हो हो.
बया, मस्त थाटामाटामध्ये लग्न ठेवले, 5 लाख जरा ठेवले, त्या पण फुल एसीच्या. बया, मानावरांनी कधी नेलं असं मला फिरायला. बरे फिरणं होईल. जेवायला लय भारी भारी आयटम ठेवले म्हणे, गुलाबजाम, मठ्ठा, मस्त जेवण ठेवले. लग्नाच्या दिवशी ना त्यांना सांगते, पोरा सोरायला सगळ्याला घेऊन जाते लग्नामध्ये. इकडे मोकर ऊन लागू राहिले.
कधीतरी त्या माणसाने वेळेवर फोन उचलावे का नाही? हॅलो, कुठं आहे तू? तिथं काय करू राहिला? हां का, बरं. लय डीपी जाऊ नको जाऊ, चिटकशील. हां मग आहे तुझी काळजी मला. हम्म. कोण मी? हा आवरून बसले ना. ते उद्या येणार होते पण मीच म्हटलं का तुम्ही आजच या. तुला तुला बोलायलाच हवं नाही का, मला लय घाई झाली लग्नाची. अरे नाही रे, अरे आई दादा आहे ना जेजुरीला गेली, मग म्हटलं उद्या त्यांच्यासमोर बोलता येणार नाही मला, तर आजच घेतलं मी बोलून. हा येतच असं ना, असेल कुठं रस्त्यात. नको नको, तू कशाला येतो, माझं मी सांगते मला काय सांगायचं ते. हा तू सांगितलं ते ते इडच मारायचं बाबा, ते हाय एवढं एवढं. हा काही नको. हा मिस you to.
हा ना माहिती आहे ना तुझं लय प्रेम आहे माझ्यावर, नको तिथं गाजवतो तो प्रेम.
आईला सासरा आहे काय ना, एवढ्या जंगलात कसा राहतो काय माहिती, घर एवढ्या जंगलात. आईला आलोय तर घराजवळ आपण, आईला पण घराला कुलूप आहे, कुठे गेले ते? इकडे पण काय दिसेना, कोण गेले तर कुठं? काय बाबा, मला तर बोलवलंय आजच आणि दरवाजा तर बंदच आहे, काय करू? हां, इकडं बसलेली दिसते या, मस्तपैकी झाडाखाली बसली.
हा मग तुला तर तेवढंच पाहिजे. सुपारी झाली तेव्हाच म्हटलं ये रे काहीतरी कर, पण नाही, साखर पुडाही उरकून गेला तरी आला का नाही. आता तू एक काम कर, माझ्या लग्नाची जिलेबीच खायला ये. हा काय नको ते बच्चा बिच्चा I love you म्हणून काय नको, अजिबात नाही म्हणणार मी. हा मी पण लय प्रेम करते ना मग. बरं चाल ग, मी ना ठेवते, मी नंतर बोलते. हा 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 माझ्याकडे ना पाहुणे आले, मी नंतर बोलते. हा हा या तुम्ही.
हां.
बसा बसा, मी काय पाणी वगैरे घेऊन येते.
नाही पाणी नको, आत्ताच पाणी घेतलं इथं.
का? तिकडं मोटर चालू तिकडे घेतलं का?
हां
बरं बसा मग.
हां बसतो,
काय चहा घेणार का?
काहीच नको बघ,
बरं आहे बस.
बस ना.
हा मी बसणारच आहे. काय यायला त्रास नाही झाला?
नाही नाही, एकदम व्यवस्थित आलो.
कोणाला हात दिला असं तरी त्यांनी घरापर्यंत सोडलं असतं.
फोन इकडे येतंय, एकटाच आहे, त्या रस्त्यापासून इथपर्यंत आलोय तरी साधं पाखरू दिसलं नाही मला इथं.
हा का?
मला सांग, तुला ह्या जंगलामध्ये कसं काय राहायला बरं वाटतं?
आई दादा राहते, मम्मी पण राहते.
तुमचं एकटंच घर आणि साईडला तर सगळा ऊस आहे,
मग आता आमची एवढी जमीन सोडून आम्ही कुठं जायचं?
आणि एखादा वाघ बिघ आला तर काय करशील?
काय नाही, येते पाणी प्याते निघून जाते.
येतात पाणी पितात निघून जाते.
हा आमच्या विहिरीला पाणी ना.
हा का? वाघ काय करत नाही का?
नाही.
जरा सावध राहा बरं का. एक तर अंगात मांस नाही काय नाही, वाघाने घास केला ना तर त्याचं पोट सुद्धा भरायचं नाही.
हा ते म्हणलं तर आहे, पण ते आमचं कधी नाव घेते नाही, मग आम्ही त्यांचं नाव घ्यायला जाते नाही.
ते नाव नाहीत घेत, डायरेक्ट घास घेते.
मी तर जेवताना पाहिलं होता.
जेवतं ना, मग त्याला म्हणायचं होतं ना, ये बस बाबा जेवायला.
हा ते खात नाही ना आपलं. बरं ते जाऊ द्या, उगीच कशाला काही बी काही रिकामा शब्दान शब्द होऊन जाईना आपलाच इथं. बरं खरंच तुम्ही चहा पाणी नाही घेणार ना?
नाही नाही
नाही तर परत माणसाने घरी जाऊन हिने चहा बी नाही विचारलं, पाणी नाही विचारलं.
नाही नाही, तसं काय नाही, तू बस. एकतर मी उद्या येणार होतो आणि तू मला आजच बोलवून घेतलंस. एक तर सुट्टी भेटत नाही काय नाही, कशी बशी मी साहेबांना म्हणलं आजच्या दिवस मला सुट्टी द्या म्हणून.
आता तुम्ही तर नाही का म्हणे वाघ येत्या सावध राहा, त्याच्यामुळे आज आई दादा घरी नव्हते, म्हटलं तुम्हालाच बोलून घ्यावं.
म्हणजे वाघाच्या भीतीनं तू मला बोलवलंस.
हा असंच काय समजा.
बरं मग पिशी कशाची आणली एवढी?
हे तुला साड्या, कपडे वगैरे.
मला?
हा.
का बरं माहिती लय कपडे कपाटभर.
अरे हा संक्रांतीचा सण द्यायला लागतो.
कधी संक्रांत?
तुला माहित नाही का?
नाही, मी कधी कॅलेंडरच पाहत नाही.
अरे आता 14 तारखेला नाही का संक्रांत?
अच्छा, या 14 नाही का?
हा.
मग ते आम्हाला तुम्हाला काय द्यावं लागेल का मग?
ती मला पण नाही माहिती. हा.
अच्छा, नाही तर तुम्ही मला घेऊन आले म्हटल्यावर आमचं बी काहीतरी असं ना तुम्हाला द्यायचं.
एकतर माझ्या आईनं मला सांगितलं की बाबा मी कुलस्वामीला जाते, हे सगळं संक्रांतीचा सण आहे, घेऊन जा.
अच्छा, म्हणजे त्याने आले तुम्ही आले का?
हा.
बरं, पण आई दादा घर नव्हते ना म्हणूनच मी म्हटले या तुम्ही. काय काय आणलं पण?
साडी आहे, परकर आहे, ब्लाऊज पीस आहेत, परत तिळाचे दागिने आहेत.
हां, अच्छा. अच्छा, म्हणजे हलव्याचे दागिने पण देता का?
हा, मग 5 प्रकारचे फळं आहेत.
अच्छा, एखादा ड्रेस नाही आणला का मला मग? म्हणजे आता मी ड्रेसच घालते ना.
आता ड्रेस घालते, पण हे सण आहे, हा सण द्यावा लागतो, सणाला ड्रेस देत नाहीत.
बरं बरं चालतंय.
बरं, मामा मामी कुठे गेलेत? मला दिसेना झालेत.
ती गेली जेजुरीला.
जेजुरीला?
हां.
कधी गेले?
कालच गेली.
आणि कधी येणार?
ते उद्या संध्याकाळी.
उद्या येणार का?
हां.
जाऊ दे, देवदर्शन तर केलं पाहिजे.
कायचं देवदर्शन?
मग
देव भेटवायला गेले.
बरोबर आहे, 15 दिवसावर एकतर लग्न आलंय, मग देव भेटवायला गेलंच पाहिजे ना. आम्हाला पण जायचंय.
जाशाला मग.
हा, शिक्का पण करायला लागली तू.
ऐका ना,
हां,
तुम्हाला एक विचारू का?
काय?
तुमच्या मनातले लाडू फुटत असाल आहे ना?
हा, मग आता लग्न जवळ आलं म्हटल्यावर लाडू फुटणारच.
कायचे मोतीचुराचे का चॉकलेटचे?
तुला काय समजायचं ते समज.
नाही, मा मनात एकही फुटा ना.
मी काय म्हणतो ऐक ना, मग लग्नामध्ये तुला काय घ्यायचं? शालू घ्यायचं हा का नऊवारी घ्यायची, कसली साडी वगैरे घ्यायची?
काय नाही, घागराच घालीन मी. नाही घागरा भेटला तर वन पीस घालीन. आता नाही का नवरीला भेटत त्या नवीन फॅशन निघाली.
हां,
तुम्ही काय घालणार आहे?
मला काय येतं, तू सांगशील ते मी घालीन.
हा, तुम्हाला काय म्हणा, लहान पोराचे घेतले तरी होणार आहे.
हा
नाही नाही, काय शेरवानीच घाला मग काय.
ठीक आहे, जशी तुझी इच्छा.
हां.
बरं, मग तुम्ही पत्रिका वगैरे वाटल्या का?
आमच्या ना अजून झालं नाही, ते संध्याकाळी बोलावणार आहे घ्यायला. हां हां, मग उद्या दादा आले का मग ते जातील उद्यापासून वाटायला.
आज का? हां, आमच्या पण पत्रिका आहेत ना, उद्याच देणार आहे ती.
अच्छा, म्हणजे संघच येतील.
हां, मग परवापासून पत्रिका वाटायला लागतील.
काय तांदूळ बिंदूळ पिवळे लाल केले का?
मग आता आई करेल ना ते आल्यावर.
अच्छा.
अजून आहे ना आमच्या इकडे महिन्याचं राशन नाही सुटलं. राशन सुटलं का मग त्याचे करणार आहे आम्ही.
हा का?
हा.
म्हणजे तुमचं तर झेंड्यावरच पंढरपूर आहे म्हणायचं.
मग ते कवा कुठं फुकटचं आहे, आपण पैसे देऊन आणणार आहे.
हा, चांगलं आहे.
हा मग.
रेशनिंगच्याच तांदळावर चांगलं आहे.
आम्ही तर खातो.
हा का? नाही, चांगले लागतात तांदूळ बरं का ते पण.
तुम्हाला एक विचारू का?
हा विचार ना.
तुम्ही किती पत्रिका छापल्या?
5000.
एवढ्या?
हा मग.
एवढ्या आहे का पण?
मग पाहुणे आहेत, सगळे मित्र आहेत, गावातली माणसं आहेत.
अच्छा, आम्ही मोजून 1000 छापले.
1000
हा, आमच्याकडे वराड नाही ना जास्त.
म्हणूनच 1000 छापल्या का?
त्याच्यात त्या निम्मीच येतील.
निम्मेच का बरं येतील? तुम्हाला काय माणुसकीच नाही का?
अहो आम्हाला लय माणूस की, पण आमच्या गावात लोकच नाही तेवढे.
हा का?
हा.
पाहुणे बिवणे नाहीत का?
नाही जाऊ दे ते. मला एक सांगा, तुमच्या संग कलावरी किती येणार आहे?
हां. 5.
म्हणजे 5च मित्र आहे का तुम्हाला?
नाही नाही, बरेच आहेत, पण सोबत माझ्या करावले आहेत ना, 5 येणार आहेत.
हां. अच्छा, बरं आहे. आणि
काय बरं?
असंच विचारलं, कारण ते जात्या कशावर काय माहिती.
हा,
नाही नाही, बरं ते जाऊ द्या. तुम्हाला माहिती आहे का मी तुम्हाला कशाला बोलवले?
कशाला बोलवलं?
मला आणि तुमच्याशी लय मेन मुद्द्यावर बोलायचं आहे.
मग बोल ना, काय बोलायचं ते बिंदास बोलायचं.
हा नाही, मी बोलणारच आहे.
हा
ते कसं आहे ना, तुमचे पिशे ठेवू का इकडं?
हा ठेव,
ते कसं आहे ना, आता काय ते मेन विषयाला बोललंच पाहिजे.
बोल बोल.
ते तुमचे एवढे स्वप्न जे तुम्ही पाहून ठेवले ते नको उगीच तुटायला, नाही का?
म्हणजे
आता तुम्हाला बायको कशी पाहिजे?
कशी पाहिजे म्हणजे काय नेमकं तुला म्हणायचं काय मला ती तरी सांग.
म्हणजे तुमच्या काय इच्छा आहे तुमच्या बायकोकडनं?
बरेच काही इच्छा आहेत.
हा, म्हणजे ती कशी पाहिजे? शिकलेली सवरलेली, तिने तुमच्यावरच प्रेम केलं पाहिजे, दुसरं कोणाचा विचार नाही केला पाहिजे.
हा,
तर मला सांगा, लग्नाआधी तुमचं काही कुठं
आपलं तर काय नाही, अजिबात नाही काय.
नाही का? अच्छा,
काम भलं आणि मी भलं.
म्हणजे तुम्हाला काही प्रेम माहीतच नाही?
नाही नाही.
आता तुम्हाला एक गोष्ट तर माहीत असेल ना,
कोणती?
पोर वयात आल्यावर तिला असं बाहेरचे पोरं वगैरे विचारता प्रेमाच्या काही गोष्टी, पोरीचा पाय घसरतो असं म्हणते बरं का, लय लोक म्हणते.
हा विचारतात ना.
तसं आहे ना, मी ना 11वीत असताना माझं आहे ना माझं.
हा, तू मागं का उभी राहते, पुढे ये ना इकडं.
हा येते ना.
हा, मग कधी येणार?
माझं आहे ना, माझं एका मुलावर लय प्रेम आहे.
काय म्हणाले?
हा, जे ऐकले तेच म्हणाले.
प्रेम आहे?
11वी पासून म्हणजे 3 वर्ष झाली. हे बघा, तुम्ही चांगले म्हणून मी तुम्हाला सांगितलं, मी तुमची फसवणूक नाही करणार. बिचाऱ्याची फसवणूक होईल म्हणजे 3-3 आयुष्य बरबाद, माझं पण, त्याचं पण, तुमचं पण. आहे का नाही? योग्य आहे का नाही? तर आहे ना, माझं त्या मुलावर लय प्रेम आहे आणि आम्ही तर आता पळून मी जाणार होतो लग्नाच्या आदल्या दिवशी, हळदीच्या दिवशीच. मी काय तुमच्या पैशाचा मेकअप बिकअप करून घेतला असता आणि तिकडे जाऊन कोर्टात लग्न करून घेतलं असतं. हा,
काय बोलते तू? तुला काहीतरी वाटतं का नाही मनाला?
खरं ते बोलते मी, मनाला काय वाटायचं खरं बोलायला कशाची आलेला आज?
नाही नाही, तू मला सांग बरं, ज्यावेळेस आम्ही तुला बघायला आलो त्यावेळेस तू काय बोलली नाही? हा, सुपारीच्या पण टायमाला आपण दोघं तर बाजूला गेलो होतो का नाही? त्यावेळेस आपण बोलत होतो, त्यावेळेस तरी बोललीस का मला?
अहो तर मग आई दादा होते, त्यांच्या तोंडाका पाहून मी गप्प बसले.
अरे पण आपण लांब बोलायला गेलो होतो.
हा, पण मग तरी पण चांगलं नाही वाटलं मला.
हा, आता सुपारी फुटली, साखरपुडा झाला, पत्रिका छापून झाल्या, अक्का तो खर्च सगळा केलाय, आणि वरनं अजून म्हणती लग्नाच्या दिवशी मेकअप बिकअप केला असताना गेली असती त्याच्या बरोबर पळून. हा,
आता प्रेम केले तर त्यांनी निभवायला काय प्रॉब्लेम आहे? आणि प्रेम त्याच्यावर केले तर मी त्याच्यासोबत संसार करीन.
नाही नाही, तू प्रेम केलंस मान्य आहे मला, पण हा पहिलंच सांगायचं ना मला.
म्हणजे खरं सांगितलं तरी तुम्हाला राग आणि खोटं बोलले तर म्हणजे खोटं बोलून तुमच्यासोबत राहायचं होतं का मी? आणि तसं बी मी जर लग्न केलंच ना, आणि लग्न जर केलंच असतं ना तरी मी तुमच्यासोबत राहिलच नसते. तुम्हाला मी वेगळ्या खोलीत पाठवलं असतं, मी मानावर म्हणजे माझं बॉयफ्रेंड बोलून घेतला असता. हा हा मग
तिथं हा ही बाई आहे का कोण आहे? पहिलेच मला सांगायचं ना, आणि मला नव्हतं सांगायचं तर ठीक आहे, तुझ्या आई बापाला तरी सांगायचं होतंस.
अहो आता कसं सांगू मी तुम्हाला, माझ्या आईबापांना लय हलक्या काळजाचे हो. त्यांना जर असं समजलं असतं ना, त्यांनी जागीच जीव सोडला असता आणि जागीच टपकले असते, म्हणून नाही सांगितलं. आता तुम्ही कसं,
तू तुझ्या आईबापाचा विचार केलास, आईबाप टपकले असते, आमचा काय?
तुमचं काय, मला काय माहिती तुमचं काय.
हा
हा, मला काय माहिती तुमचं काय.
अरे 15 दिवसावर लग्न आलं आणि तू आत्ता सांगतेस मला?
अहो मेहरबानी माना की 15 दिवस आलं म्हणून सांगू राहिले. बरं लग्नाच्या दिवशी नाही सांगितलं, मग तर तुमच्या तोंडात कोणी मारायला नसता राहिला. हा
अरे वा, चोराच्या उलट्या बॉम्बा.
हे बघा, मला ना तुम्हाला जास्त काय बोलण्यात इंटरेस्ट नाही. उगीच मी काय बोलून जायचे परत तुम्हाला राग यायचा. तुमचं छोटंसं हृदय, त्याला खूप गोष्टी लागून जायच्या, त्यापेक्षा नको हाय त्याच्यावर मी सावरत घेते. म्हणून तुम्हाला खरं काय सांगितलं, माझं ना त्याच्यावर लय प्रेम आहे हो. त्याच्याशिवाय माझं जगणं आहे ना मुश्किल आहे. त्याच्याशिवाय मी कोणाचा विचार पण नाही करत.
तू याच्यासाठीच मला आज बोलवलंस व्हय? मी उद्या येणार होतो आणि तू आज बोलवून घेतलंस हे सांगायसाठी?
हा, तुम्हाला हवं ना तुम्ही तुमचे हलव्याचे दागिने, कपडे ते सगळं घेऊन जा, मला काही नकोय. मला माझा अक्षय घेऊन देईन, त्याच्याकडे पैसे.
हा का? जाऊ दे, तुझ्या आहे ना आई वडिलांना सांगतो मी.
काय? ओ नको नको, माझ्या आईवडिलांना का सांगू, ते जर टपकले त्यांच्याशिवाय मला कोणीच नाहीये.
रडून काय फायदा आहे?
मग तुम्ही त्यांना सांगू नका ना, असं काय करता? आता प्रेम केलं तर मी त्याच्यासोबत लग्न करीन ना. आणि तसं पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
काय काय सांग, काय असेल ना ते मन मोकळं करून टाक एकदाच.
माझे ना पाय भारी झाले म्हणून मला लग्न नाही करायचं, म्हणून माझ्या अक्षयसोबतच मला लग्न करायचं. आणि आज मी जगू नाही शकत त्याच्याशिवाय, कसं सांगू तुम्हाला?
चांगलंय.
आणि राहिला तुम्ही दिलेल्या दागिन्यांचा विषय का, मी देऊन टाकीन.
हा
मला माझ्या अक्षयपेक्षा ना काही महत्वाचं नाही, तुम्ही सुद्धा नाही येत.
नाही ना, मग ते दागिने आण माझे पहिले मला दे.
हां, लगेच देऊन टाकी ते मी, लगेच आणलेच मी 2 मिनिटात.
आईला काय पोरगी आहे, लग्न तर तोंडावर आलं आणि पोरगी मला आत्ता सांगायला लागली. हा, साखरपुडा होऊन 2 महिने झालं, तोपर्यंत तिला काय सांगता आलं नाही. नशीब माझं पत्रिका एक वाटल्या नाही, नाही तर पै पाहुण्यामध्ये सगळी इज्जत गेली असती. माझ्या आईला जर कळालं ना आता हे असं झालंय तर माझ्या आईला धक्का सण होणार नाही.
काय झालं?
नाही काय व्हायचंय, व्हायचं ते झालंच आहे आता काय.
धरा, हे बघा, पाहून घ्या तुमचे दागिने. हे बघा सगळे दागिने याच्यात आहे, हे तुमचे दागिने. आणि हे बघा, तुम्ही माझ्या हातात एवढे पैसे घातले होते ना तुमच्या पाहुणे रावणे सगळ्यांनी, मी तसेच जपून ठेवले ते तुमचे पैसे तुम्हाला परत देते.
हा बरं आहेत, पैसे पण ठेवले जपून.
अहो मी नाही चांगल्या मनाची, मला
बरं ती जाऊ दे सगळं, ती अंगठी दे काढून.
कोणची अंगठी?
अंगठी अंगठी साखरपुड्यात घातलेली अंगठी.
धरा ही तुमची अंगठी.
हा दे.
आणि आता तुमचा ना आमचा काही संबंध नाही राहिला. तुम्ही फक्त माझ्या दादाला फोन करून सांग द्या काय ना, हां हे लग्न होणार नाही, मी ना बाहेर देशाला चाललो, असं काही बी काहीतरी कारण सांगून तुम्ही नाही म्हणून द्या फक्त.
म्हणजे मी कारण सांगायचं?
हा अहो तुमच्यामुळं जर दोन जीव वाचत असेल तर चांगली गोष्ट आहे ना.
हा, आणि माझं वाटोळं झालं चांगलं.
तुम्हाला लय पुरी भेटतील, तुमच्यात तुम्ही अजून लय तरुण आहे.
नाही असू दे, मला भेटू दे नाही तर नाही भेटू दे पुरी, बरं का? पण मला काय जे सांगायचं आहे ना ते मी बराबर सांगतो, तू काळजी करू नकोस.
आता हा
काय मग आता कशाला झक मारायला थांबू का इथं?
येत्या का मग? आणि तुमचं बाचका जा घेऊन मग.
आता ती तर न्यायचंच आहे.
हा न्या, मला नको बी ते,
हा सोड,
माझा आहे मला घेऊन देणार.
सांगतो मी तुझ्या आई बापांना बराबर फोन करून.
काय सांगशाल?
नाही सांगायचं आहे तेच सांगतो मी, मला काय सांगायचं आहे ना.
हा चला रस्त्याला येते सोडवा.
अजिबात येऊ नकोस, बस इथंच आता.
अहो नको नको येते मी.
अजिबात येऊ नको, बस.
अहो चांगला नाही वाटत.
तुझे पाय दुखतील, बस.
नाही मी अक्षय बोलून घेईन. चला हो चला. अहो
तू इथं थांब बरं का, मी पाय पहिलंच सांगतोय तुला, नाही तर मी इथं माझं डोकं आपटून जीव देईन आता पुढं आली बिलीस तर.
तिकडे तुमच्या गावाला जाऊन जीव द्या, आमच्या इकडे नको. जा
हा मग बस तिथंच. आली मोठी सांगायला.
टाटा.
<laughs> काय काय खोटं नाटं सांगितलंय मी त्या माणसाला. पहिले याला खुशखबर देते. हॅलो, झाली की नाही तर डीपी बसून अजून? हा माहिती तू पाहत होता मला. ऐक ना, मी त्याला ना लय खोटं बोलले, लय खोटं. हा मोडून टाकलं त्याने, ते आता जीव द्यायला चुकणार नाही आता. <laughs> हा हा त्याचे दागदागिने सगळे देऊन टाकले मी. हा बरं ऐक ना, तू तिथंच थांब, मी आत्ताच्या आत्ता येते. हा नाही घरी पण कोण नाही. बरोबर आले. हा अरे सोड आता, काय करते, आई दादा घरी नाही, अशीच पळून जाते आता.